हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. मराठा ते तुका मिळवावा, Maharashtra धर्म वाढवावा. संभाजी मोठा नाही, स्वराज्य मोठं आहे. जंजिरा पाण्यात पडलाच पाहिजे. हा दर्या भगवा झालाच पाहिजे.
क्या है दक्कन हमारे सामने, क्या है?
एकदा रणांगणात उतरल्यावर मृत्यूची तमा बाळगत नाहीत मराठे. गिधाडांचं काळीज बाळगून छाव्याची शिकार नाही करता येत. जोपर्यंत चंद्र सूर्य आसमंतात आहे तोपर्यंत हा आपला भगवा मावळ वाऱ्यात फडफडला पाहिजे.
भडकला सळसळत्या रक्ताचा हा अंगार.